हाय, हॅलो, नमस्कार. मी तनुजा देवकर. majja pinkमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. झी मराठीच्या रेड कार्पेटवर आले आणि एक गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे, महिमा. कशी आहे सगळ्या?
मस्त. आणि तू कशी आहेस?
मी मस्त. खूप सुंदर दिसतेस. लुक काय डोक्यात ठेवून आज क्रिएट केला आणि काय बोलशील लुकबद्दल?
लुकबद्दल सांगायचं खरं तर तर शेड्यूल खरंच खूप हेक्टिक होतं, त्यामुळे काही प्लॅन नव्हतं करता येत. पण बेसिक मी एवढं माझ्या डोक्यात होतं की मला ज्या गोष्टी आवडतात, मिनिमल लुक जो माझा महिमा म्हणून असतो, मला खूप बेसिक गोष्टी आवडतात. सो मी म्हटलं की सॉर्टेड आणि मिनिमल लुकमध्ये आपण काय करू शकतो. सो मी असा सोबर एलिगेंट असा असा लुक ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.
खूप सुंदर. कधी असा एखादा लुक फसलाय का तुझा?
फार नाही यावेळेस, पण माझी जी डिझायनर आहे पूजा शेठिया, ती तिच्यावरती मी सोडलं होतं. सो तिला मी एवढंच म्हणाल होतं की मिनिमल गोष्टींमध्ये आपल्याला छान लुक कसा करता येईल, एकदम सोबर सिम्पल असंच मला आवडतं बेसिकच. सो तेच डोक्यात होतं आणि मी तिच्यावरतीच सोडलं होतं. आणि मला असं वाटतं की हा असा लुक आहे तर हे प्रेक्षकच सांगू शकतील की त्यांना आवडलंय की नाही.
खूप सुंदर. क्विक एक गेम खेळूया. चूज वन, एकच चूज करायचं त्यातलं.
ओके.
ओके. मिसळपाव की वडापाव?
वडापाव,
वडापाव की पावभाजी?
पावभाजी,
पावभाजी की मोदक?
मोदक.
मोदक की कोथिंबीर वडी?
मोदक उकडीचे असावेत ना हे.
मोदक की पुरणपोळी?
पुरणपोळी.
पुरणपोळी की पुरी भाजी?
पुरणपोळी.
पुरणपोळी की पिठलं भाकरी?
पुरणपोळी.
पुरणपोळी की कांदेपोहे?
पुरणपोळी.
पुरणपोळी की श्रीखंड?
पुरणपोळी.
पुरणपोळी की आम्रखंड?
पुरणपोळी.
पुरणपोळी की सोलकढी?
पुरणपोळी.
पुरणपोळी की थालीपीठ?
पुरणपोळी.
पुरणपोळी की वरण भात?
वरण भात.
सो वरण भात जिंकलेला आहे आज इथे.
खरं.
जाता जाता स्किन केअर टिप्स मुलींना, क्विक स्किन केअर टिप्स.
सगळ्यात जास्त छान झोपा. तुम्हाला रेस्ट मिळाली तर ते तुमच्या फेसवरती ग्लो होतं. खूप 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 पाणी प्या, डिहायड्रेट होऊ नका. ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्या आपण डे टू डे लाईफमध्ये करू शकतो. आणि बाकी काय, बाकी तर मुलींना माहितीच असतं की बाकी काय म्हणतात ते मॉइश्चरायझर लावणं, सनस्क्रीन लावणं बाहेर जा जाण्याच्या अगोदर. कारण आता तर पावसाळा आहे, पण उन्हाळ्यात भरपूर ऊन असतं आणि आता पावसाळ्यात सुद्धा अचानक इतकं कडक ऊन येतं आणि खूप टॅन व्हायला होतं, स्किन एकदम ड्राय होऊन जाते. सो मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींपेक्षा स्किन केअरमध्ये सनस्क्रीन महत्त्वाचं आहे, पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे, रेस्ट करणं आणि टेन्शन घेऊ नका, चिल आयुष्य जगा, जो होना है हो होगा ही.
खूप सुंदर. Thank you so much. Red carpet enjoy कर.
Thank you.